श्री स्वामी समर्थ. आज आपण विठ्ठलाचे अतिशय सुंदर असे भजन ऐकणार आहोत. भजन जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. Thank you.
आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पायी पायी चालता बघा शीन तो गेला, पायी पायी चालता बघा शीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संताच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संताच्या गेले मी संग. भाव भक्तीचा स्नेह दाटला, भाव भक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळसा, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घातला आनंद वाटला, तुळशीला पाणी घातला आनंद वाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.
आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.